नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर देवभूमीच्या रक्षणासाठी स्वराज्यभूमी आंदोलन समृद्ध kokan संघटनेनं पुकारलेलं आहे. राजापूर तालुक्यातील एक अक्षरी गाव असलेल्या अर्थात भू गावातनं या आंदोलनाला खऱ्या अर्थानं सुरुवात होते. आपल्या सोबतीनं या आंदोलनाचे मुख्य संयोजक स्वतः संजय यादवराव आपल्यासोबत आहेत. यादवराव सर, खरं तर आपण स्वराज्यभूमी आंदोलन हे आंदोलन पुकारलेलं आहे. नेमकं हे आंदोलन पुकारण्यामागची कारणं काय?
या आंदोलनाचं नाव आहे स्वराज्यभूमी आंदोलन. स्वराज्यभूमी का? तर याच कोकणातून आणि याच बारामाळमधून छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं अभियान सुरू केलं आणि kokan कायम छत्रपती शिवरायांचे ऋणी आहे की आज आमचं kokan इतकं स्वाभिमानी, स्वावलंबी, स्वयंभू आहे आणि हे छत्रपती शिवरायांच्यामुळे आहे. भू हे गाव का? तर भू हे एक अक्षरी गाव या देशातील, या कोकणातील एक महत्त्वाचं गाव आहे. खरं तर हे खूप दुर्लक्षित पंचक्रोशी आहे, पण या परिसरामध्ये लाखो हापूस आंब्याची झाडं आहेत. आपण पाहता येईल की एकर्समध्ये काजूची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत आणि शेतीतून, निसर्गातून समृद्धी काय याचा आदर्श या परिसरातल्या शेतकऱ्यांनी घालून दिला आहे. पण गेली 15, 20, 25 वर्ष कोकणातला शेतकरी, कोकणातला मच्छीमार आणि एकूणच कोकणवासीय हे खूप अडचणीत आहेत. आणि व्यवस्थेकडून म्हणजे केवळ 25 वर्ष नाही, गेली 75 वर्ष कोकणाने शासनाकडून कधीच अपेक्षा ठेवली नाही. परंतु कोकणावरती गेली 75 वर्ष सातत्याने अन्याय झाला, कधीही कोकणाने मागितलं नाही. पण आता कोकणाला पाठबळ देण्याची गरज आहे शासनाची. पण आम्ही मागितलं नाही म्हणून आम्हाला कधी दिलं नाही. पहिल्यांदा कोकणातले शेतकरी, कोकणातले बागायतदार, कोकणातले मच्छीमार आणि आम्ही सगळे युवक हे रस्त्यावर उतरणार आहोत या भूमीच्या रक्षणासाठी. ही निसर्गभूमी, ही देवभूमी, इथला निसर्ग वाचवण्यासाठी कोकणवासी एकवटलेले आहेत आणि आपण शासनासमोर आमचं म्हणणं मांडतोय.
खरं तर सर, 22 ऑगस्ट या दिवसापासून या आंदोलनाला सुरुवात होते. मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुका देखील आहे. हे आंदोलन नेमकं कुणाच्या विरोधात आहे? व्यवस्थेच्या विरोधात आहे, प्रशासनाच्या विरोधात आहे, शासनाच्या विरोधात आहे, नेमकं कुणाच्या विरोधात आहे?
खरं म्हटलं तर कोकणातल्या निवडणुका पाकाड्या, साकव, डांबरी रस्ते म्हणजे यावर्षी बनवायचे आणि दुसऱ्या वर्षी ते उद्ध्वस्त व्हायचे आणि मग सभामंडप अशा छोट्या छोट्या विषयांमध्ये आम्हाला कोकणी लोकांना अडकवून ठेवलेलं आहे.
हो.
त्यामुळे kokan विकासाचे मूळ मुद्दे कुठल्याही कोकणच्या निवडणुकीमध्ये मांडले जात नाहीत. आणि मला वाटतं आम्ही निवडणुकीपूर्वी हे आंदोलन करतोय यासाठी की आमचं म्हणणं मंजूर झालं पाहिजे, शासनाने मान्य केलं पाहिजे. आणि या निवडणुकीतसुद्धा कोकणातल्या लोकप्रतिनिधींनी कोकणातल्या मूळ विषयांवरती चर्चा केली पाहिजे. त्यामुळे हे आंदोलन कुठल्या पक्षाच्या किंवा सरकारच्या विरोधात नसून पक्ष बदलले, सरकार बदलली, नेते बदलले, पण कोकणावर अन्याय करण्याचं धोरण तसंच चालू आहे आणि हे धोरण बदललं पाहिजे. कोकणावर अन्याय करणारी शासकीय यंत्रणा यांनी आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे, यासाठी हे आंदोलन आहे.
अगदी शेवटचा प्रश्न आहे माझा यादवराव सर. खरं तर आंदोलनाची सुरुवात उद्या 22 ऑगस्टपासनं या भूगावामध्ये होणार आहे. या दशक्रोशीतील राजापूर तालुक्यातील Ratnagiri, sindhudurg आणि संपूर्ण कोकणातील नागरिकांना नेमकं काय आवाहन कराल या आंदोलनात सहभागी होण्याबाबत?
बघा, कापसाला हमीभाव मिळावा म्हणून हजारो कोटी रुपये दरवर्षी खर्च होतात. ऊस कमी पिकला तरी मदत केली जाते, साखर जास्त आली तरी मदत केली जाते. गेली 75 वर्ष महाराष्ट्राच्या सगळ्या भागांना मदत केली जाते, पण आमच्या काजूला हमी भाव नाही, आमच्या सुपारीला हमी भाव नाही. एकदाही कोकणातल्या आंबा बागायतदाराला कर्जमाफी दिली नाही. 15,000 कोटीचे मासे आणि या माशावर प्रक्रिया करून 2-5 हजार कोटीचा GST सरकारला मिळतो, पण सरकार कोकणाकडून लाखो कोटी रुपये म्हणजे महाराष्ट्राचं 40% उत्पन्न kokan देतं. इंडस्ट्रीमधून तुम्ही उत्पन्न मिळवता समजू शकतं, पण आमच्या माशाचं उत्पन्न तरी आम्हाला परत द्या, आमच्या त्या मच्छीमारांना मदत करा. त्यामुळे कोकणावर ज्या पद्धतीने कोकणातल्या मच्छीमाराची त्या ठिकाणी मदत केली जात नाही, बागायतदाराला मदत केली जात नाही, शेतकऱ्याला मदत केली जात नाही. आज माकडांमुळे kokan उद्ध्वस्त व्हायची वेळ आली आहे. गावात माणसं कमी आणि माकडं जास्त राहतात, अगदी घरातल्या वस्तूसुद्धा घेऊन जातात. इथे आंब्याचे रक्षण करायला गुरखे ठेवावे लागतात, त्या ठिकाणी कुठलीही शेती करता येत नाही. त्यामुळे या माकडांचा इलाज केला पाहिजे. अशा काही बेसिक गोष्टी. आणि जर आम्ही 40% उत्पन्न महाराष्ट्राला देतो तर महाराष्ट्र आमच्या पर्यटनासाठी निधी का देत नाही? आमच्या आंबा बागायतदारांना का सपोर्ट करत नाही? आमच्या उत्पादनांना हमी भाव का देत नाही? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, कुठलाही उद्योग कोकणात करायचं झालं, मग वाळू काढायची असेल, चिरेखाण करायची असेल किंवा समुद्रकिनाऱ्यावर माझ्या जागेत एक 10 रूम बांधून मला पर्यटनाचा प्रकल्प करा, मला हाऊसबोट चालू करायची असेल, मला वॉटर स्पोर्ट्स करायचं असेल, मला त्या ठिकाणी बॅकवॉटर टुरिझम करायचं आहे किंवा साहसी पर्यटन करायचं आहे, कुठल्याही विषयाला हे बाबू लोक जे 95% कोकणाच्या बाहेरचे आहेत, कोकणातल्या मुलांना कोकणात नोकऱ्या दिल्या जात नाहीत, ही बाहेरची मंडळी येऊन फक्त आम्हाला एवढंच सांगतं की हे नियमात बसत नाही, हे तुम्हाला करता येणार नाही, हे तू बेकायदेशीर केलंस, तुझं हे मी तोडू का नको? खूप झालं, सहन करण्याची आमची क्षमता संपली. महाराष्ट्र सरकारला या आंदोलनात आमचं एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणणं आहे, एकही एहसान करना, कोई एहसान मत करना, म्हणजे आम्हाला एक वेळ मदत नाही केला, पण आमची तरुण मुलं जर आमच्या समुद्रकिनाऱ्यावर, आमच्या नद्यांमध्ये, आमच्या गावांमध्ये जर काम करत असतील, तिला अडवण्याचे काम तुमचे प्रांत, तुमचे तहसीलदार, तुमचे बाबू लोक करणार असतील, तर यापुढे ही दादागिरी कोकणात चालू देणार नाही. आणि यासाठी हे आंदोलन उद्यापासून सुरू होत आहे आणि त्याच्या पूर्वतयारीसाठी आज मी या ऐतिहासिक गावामध्ये भूमध्ये आलेलो आहेत आणि इथून या कोकणचा संघर्ष, कोकणच्या हक्कासाठी, कोकणच्या शेतकऱ्यांसाठी, मच्छीमारांसाठी समृद्ध कोकण संघटनेच्या माध्यमातून आणि कोकणातल्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कुठलाही राजकीय अभिनिवेश नसलेला आणि अतिशय शांततापूर्ण, म्हणजे कुठेही रस्त्यावर दूध ओता किंवा चुकीच्या गोष्टी करा असं न करता आम्ही महात्मा गांधींनी दिलेल्या शांततापूर्ण मार्गाने पुढची बेमुदत उपोषणाला बसणार आहोत. Ratnagiri मध्ये आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. या गावातून सुरुवात करतोय आणि आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन चालू राहील. आमच्या मागण्या जे मान्य करतील त्यांना आम्ही मदत करू आणि जर मागण्या मान्य नाही केला तर या निवडणुकीमध्ये याचे परिणाम भोगावे लागतील, हे सुद्धा या आंदोलनाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
खरं तर संजय यादवराव यांनी पुकारलेलं हे आंदोलन देशातील एक अक्षरी गाव असलेल्या या भू गावातनं सुरू होतं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती समृद्ध कोकण संघटनेनं अर्थातच संजय यादवराव यांनी हे पुकारलेलं आंदोलन संपूर्ण कोकणवासियांच्या मनातील एल्गार आहे. त्यामुळे हा एल्गार या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तितकाच वाजणार आणि गाजणार एवढं निश्चित आहे. साईनाथ गावकर, kokanshahi, rajapur.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.